दैनिक भूकंपचे संपादक अशोक चिंचोले यांचा इतका घनिष्ठ संबंध की सरांचं काय चाललंय ही माहिती मात्र अधूनमधून भूकंपामध्ये छापून आल्यावर कळायची सगळ्यांना. आणि वर्षातून किमान दोन तीन वेळा सरांचं काहीतरी वेगळं ते छापायचे. सर्व पत्रकारांच्या वतीनं अशोक चिंचोले हे सर.
शहरकर गुरुजी आणि माझ्यामध्ये वयामध्ये प्रचंड अंतर आहे, पण मी त्यांचा खास मित्र होतो. अगदी घटनेच्या पंधरा वीस दिवसापूर्वीपर्यंत माझे त्यांच्याशी संबंध चांगले होते. मी आठ ते पंधरा दिवसाला कंपल्सरी घरी जाऊन भेटायचं. एकदा मी असंच एक पंधरा दिवस वीस दिवसापूर्वी घरी गेलो होतो. घरी बहुतेक कोणी नव्हतं, खालच्या मजल्यात गुरुजी होते, खिडक्या वगैरे लावलेल्या होत्या, बाहेरून कुलूप लावलेलं होतं. आणि मी हाक मारली गुरुजींना की गुरुजी मी आलोय. तर गुरुजी खिडकीजवळ आले आणि त्यांनी मला ओळखलंच नाही. ते ते म्हटले की कोण आलं तर म्हणून मी सांगू. मी म्हटलं अशोक चिंचोले आले होते म्हणून सांगा. नाही नाही, कोण आले होते, कुणाकडे आलात तुम्ही, काय काम आहे वगैरे असं मला गुरुजी विचारले. तर मी गेलो परत तसाच. मला ते दिवसभर म्हणजे करमलं नाही की मग असं काय गुरुजी, माझा एवढा चांगला संबंध आणि मला का नाही ओळखले गुरुजी. तर मी दुसरे दिवशी सकाळी नऊ न साडेनऊ दहा वाजता घरी गेलो. चिमू होते बहुतेक, गुरुजी झोपलेले होते आणि गुरुजींना मी उठवायला लावलं. म्हणजे उठले गुरुजी, गुरुजी आम्ही चहाही घेतला, गुरुजी बोललेही, पण माझं समाधान होत नव्हतं की गुरुजी मला ओळखतात म्हणून. तर मी चिमूला सांगितलं की तुम्ही विचारा की हा व्यक्ती कोण आहे. तर त्यांनी विचारले की हे कोण आहेत चहा पिल्यानंतर. तर ते सांगितले हे अशोक चिंचोले, दैनिक भूकंपचे संपादक. मला मग अत्यंत चांगलं वाटलं आणि मी त्या दिवशी समाधानी होतो. गुरुजींनी मला, गुरुजींचा माझा जवळपास जानेवारी ब्याऐंशी पासूनचा संपर्क आहे. मला मार्च सत्याऐंशी मध्ये गुरुजींनी मला पत्रकार म्हणून सिद्धेश्वर समाचारमध्ये लावलं आणि पाच वर्षानंतर गुरुजींनी माझं लग्न देखील एका स्वातंत्र्य सैनिकाच्या मुलीशी माझं लग्न लावून दिलं. आणि गुरुजी आहे ना सतत काहीतरी चांगलं सांगायचा असा प्रयत्न करत होते. लग्न झाल्यानंतर देखील त्यांनी मला तर सांगितलंच सांगितलं, पण माझ्या घरी येऊन माझ्या बायकोला देखील सांगितलं की संसार कसा चालवायचा. गुरुजी असं व्यक्तिमत्व होतं की पेपर कसा चालवायचा हे देखील गुरुजी सांगायचे. मी ज्या ज्या वेळी गुरुजीकडे जायचं ना त्यावेळेस त्यांच्यासमोर हे देशभक्तीपर असायचं, समाजहिताचं असायचं, चांगुलपणाचं सगळं काही त्यांच्याकडनं सांगितलं जायचं. आणि गुरुजी आहेत ना काटकसरीच्या संदर्भात ते अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगायचं. ते म्हणायचे तू शंभर रुपये कमाव पण त्याच्यातले दहा रुपये हे कर, बचत करत जा. आणि त्यांनी माझ्या बायकोला देखील सांगितलं की घरी येऊन चांगले संबंध होते आणि सांगितलं की तू बचत करत जा. माझ्या मुलीचं लग्न ठरलं होतं आणि लग्नानंतर लग्नासाठी प्रचंड पैसा खर्च येणार असं मला सांगितलं जायचं. मी अक्षरशः म्हणलं आता कुठंतरी कर्ज वगैरे काढावं लागणार. मग बायकोला म्हटलं की आपण कशावर कर्ज काढायचं, काय करायचं? तर बायको म्हटली की नाही, माझ्याकडे आहेत पैसे. किती आहेत? एवढे एवढे लाख रुपये आहेत. हे कसे काय? तर गुरुजींनी जे सांगितलं होतं किंवा तुम्ही जे बचत करायला सांगितलं होतं त्या तुम्हीच दिलेल्या पैशातून बचत केली आणि ती पुंजी या लग्नासाठी दिले असं जमा केलेली त्यांनी सांगितलं. एवढं गुरुजींचं चांग चांगुलपणा आहे. गुरुजींनी आजकाल काय झालेलं आहे की कोणीही आता मला आतापर्यंत तुझं पेपर कसं चाललंय, तुझं संसार कसं चाललंय, तुझा मुलगा काय करतोय, तुझी बायको कशी आहे, तुमची प्रकृती कशी आहे असं कोणीच विचारत नाही आज. आज हाय हॅलो एवढंच असतं. पण गुरुजी शेवटपर्यंत मी आताही गेलो ना, मुलगा काय करतो, छोटा काय करतोय, मोठा काय करतोय, पेपरचं कसं चाललंय, जाहिराती मिळाल्या पाहिजेत, कुणाच्या विरोधात छापायचं नाही किंवा समाजाला मदत केली पाहिजे वगैरे अशा पद्धतीने सांगितलं जायचं. गुरुजी हे माझं श्रद्धास्थान आहे. आणि आत्ता अनेकदा आपण बघतो फोटो, पुतळे, प्रतिमा आहेत ना, ही प्रेरणा असं म्हणतात ना, तर माझ्यासाठी गुरुजी हे चालतं फिरतं आणि जिवंत असं प्रेरणास्थान होतं, ते आज नाही. गुरुजींना मी माझ्या भूकंप परिवार आणि चिंचोली परिवाराच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. आणि गुरुजीमध्ये मी महात्मा गांधी बघितला, गुरुजीमध्ये मी साने गुरुजी बघितले, गुरुजीमध्ये मी अनंतराव भालेराव पत्रकार बघितले. आणि साधं राहणं कसं राहिलं पाहिजे आणि कसं जगलं पाहिजे हे गुरुजींनी मला शिकवण दिलेली आहे. गुरुजी आज आपल्यात नाहीत तरीही मी गुरुजींचा विचार, ते गुरुजी आज माझ्यासोबत आहेत, माझ्यासोबत बोलतात, अशा पद्धतीनं मी अंगीकारण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा मी माझं भूकंप परिवार, माझं चिंचोली परिवाराच्या वतीनं गुरुजींना श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रमुख फुलचंद गांधी यांनी त्यांच्यावर सोलापूर जिल्ह्यातल्या चिंचोली कॅम्पला हत्यारं पुरवण्याची जबाबदारी सोपवली नववीतल्या मुलावर.
तर हे निघाले एक पिशवी घेऊन, सगळं घेतलं. आता जायचं कसं? तर मग इथून बसनं, नंतर चालत पांगरीपर्यंत, पुढे रेल्वेनं बार्शीला गेले आणि बार्शीहून पुढची रेल्वे मिळणार होती. त्यावेळेला ढोकीपर्यंत निजामांचं राज्य होतं, त्यामुळे ढोकी सुटलं की काळजी नसायची. बार्शीला करायचं काय, तर संशय येऊ नये म्हणून ते बूट पॉलिश करायचे. रेल्वे येई, दीड वाजेपर्यंत रेल्वे येई तोपर्यंत त्यांनी बूट पॉलिश करून त्या काळामध्ये आठ आणे मिळवलेले होते. मग कोणीच लक्ष दिलं नाही आणि मग सोलापूरला गेले. रात्री सोलापूरला पोचल्यानंतर फुलचंदभाई गांधींच्या घरी गेले आणि मग त्यांनी सांगितलं, तीन मोसंब्या, दोन केळी आणि चाळीस खारका आणलेल्या आहेत. मोसंब्या म्हणजे हँडग्रेनेड, केळी म्हणजे पिस्तुलं आणि खारका म्हणजे काडतुसं. जेवण कोण जेवण देणार? वाटेत काय भाकरी आणि मीठ तिखट असं काहीतरी खात हे गृहस्थ निघाले होते, म्हणजे हा मुलगा निघाला होता. मग फुलचंदभाई गांधींनी जेवायला घातलं आणि त्यानंतर त्यांना परत पाठवून दिलं. नववीमध्ये हे जे त्यांना धैर्य मिळालं आणि प्रसंगावधान, तो आयुष्यभर त्यांना पुरला. आणि सातत्यानं चौफेर लक्ष ठेवून जे त्यांना पत्रकारितेत ते उपयोगाला आलं आणि शिकवताना सुद्धा, म्हणजे सर्व भूमिका पार पाडताना त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व सर्वांना दिसत होतं. जेव्हा आपण उस्मानाबाद जिल्ह्यात होतो तेव्हा उस्मानाबाद जिल्ह्यातले ते एकमेव पत्रकार होते की जे सगळ्यांना सगळ्या गोष्टींपर्यंत नेऊन पोचवत होते आणि उस्मानाबादच्या बातम्या राज्यापर्यंत जात होत्या.
माझा आणि सरांचा संबंध माझ्या लग्नात एकोणीसशे एकाहत्तर साली आला. ज्या वेळेला माझ्या पाठीशी कुणीच नव्हतं त्यावेळेला सर आर्य समाजामध्ये आलेले होते आणि त्यांनी मायेचा वडिलाचा आधार असा हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि मला त्यांनी सांगितलं की तू काळजी करू नकोस, तू एकटी नाही आहेस. आणि तेव्हापासून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी सरांची कार्यकर्ती म्हणून होते. आणि सरांचा आणि माझा संबंध जास्त जेव्हा मी लातूर जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यावेळेला हैदराबाद मुक्ती संग्राममधील सगळ्या स्वतंत्र सैनिकांचा मी सत्कार करायची. आणि मग त्या निमित्तानं सरांना केव्हाही विचारलं तर सरांच्याकडे ती यादी असायची. मी देऊळगाव सरांच्याकडे जायचे, सर मला सल्ला द्यायचे की तुम्ही तिकडे जा शहरकरांच्याकडे, ती यादी नक्की तुम्हाला मिळेल. जगन्नाथरावजी कडतन यांच्याकडे गेले, ते पण सरांचंच नाव सांगायचे की तुम्ही तिकडे जा, तुम्हाला पूर्ण यादी आणि घराच्या पत्त्यासहित मिळेल. आणि मी अनेक वर्ष हे मी करत राहिले आणि त्यांचा एकच ध्यास होता. अनेक कामं होते, अनेक व्याप होता, त्या अनेक गोष्टीवर एकच लढत होते, काम करत होते, अनेकांची घरं बसवण्याचं काम करत होते, अनेकाच्या पाठीशी वडील म्हणून उभं राहण्याची ताकद उभी करत होते अनेकाच्या पाठीशी. असं असताना सुद्धा सरांचा एक गुण मला खूप आवडला, तो म्हणजे या स्वतंत्र सैनिकांच्या घरामध्ये जाणं, प्रत्यक्ष त्यांची भेट घेणं, त्यांची प्रकृती कशी आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे, त्यांच्या घरातली मुलं बाळं कशी आहेत, त्यांना आधार कसे देतात, त्यांचं हॉस्पिटल आरोग्य कशा पद्धतीने चालतं, हे प्रत्यक्षात सर त्याच्यामध्ये लक्ष घालत होते आणि त्यांच्या पद्धतीने ते दूर करण्याचा सुद्धा प्रयत्न करत होते. आणि म्हणून मला सरांच्याकडनं जेव्हा आम्ही जयंत वैद्य सरांच्या खाली अलंकार थिएटरच्या तिथं त्यांचं एक गॅरेज होतं, त्या गॅरेजमध्ये आम्ही सगळे समाजवादी लोक जमायचो. आणि ज्या वेळेला सर यायचे त्यावेळेला एक वेगळं चैतन्य घेऊन यायचे सर आमच्या तिथे बैठकीला. आणि सरांच्याकडनं मी नावं ऐकायची, आनंदरावजी भालेकर, बापूसाहेबजी काळदाते, सुधाताई काळदाते, बाबासाहेब परांजपे, असे एक नाही अनेक, देऊळगावकर सर, पुरोहित सर, अशा सगळ्या माणसांची यादी त्यांच्याकडे मला ऐकायला मिळायची. आणि मग मी माझं शिकाऊच होतं, मी शिकतच होते, मला काही माहिती नव्हतं राजकारण एवढं. तेव्हा माझ्या मनामध्ये एक ह्या माणस सरांच्यामुळं, ज्या माणसाची सतत त्यांनी आठवण करत देत होते, जर सतत ते बोलत होते त्यांच्याबद्दल, तेव्हा मला एक माझ्या मनामध्ये या माणसांच्या बद्दल आणि सरांच्या बद्दल एक वेगळा आदर आणि वेगळी प्रतिमा माझ्या जीवनामध्ये उभी राहिली. आणि हे सगळं करत असताना सर, माझं दुकान चालू असताना, मी दुकान चालवत होते जनरल स्टोर्स, त्या ठिकाणी सर यायचे, सायकलवर असायचे, माझे दोन लेकरं खेळत असायचे, यायचे आणि सायकल थांबवायचे, उतरायचे असे नुसते, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, प्रकार करायचे, फक्त उतरायचे नाहीत, एक पाय खाली एक पाय सायकलीवर अशा पद्धतीने असायचे. आणि मग माझ्या मुलांना सांगायचे, अरे तुम्ही थोडा अभ्यास करता की नाही, तुम्ही थोडं बघा अभ्यासाचं, अभ्यासाकडे लक्ष द्या, आई दुकान चालवते, बाबा कष्ट करतात आणि त्यातून तुम्हाला शिकवत. माझ्या लेकरांना हे कळत होतं की नाही मला माहित नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम सरांच्या आशीर्वादाचा परिणाम, सरांच्या सल्ल्याचा परिणाम, सर लक्ष देतात याचा परिणाम माझ्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालं आणि माझे लेकरं शहाणे झाले, चांगली निघाली, याचं श्रेय मी अनेकांच्या मध्ये मी शहरकर सरांना देते. आणि माझं कुटुंब उभं करण्यासाठी त्यांनी मला सर्व सगळे प्रयत्न सगळं. आणि जेव्हा मी राजकारणात होते, मोठे मोठे मोर्चे मी ह्या लातूरमध्ये काढायचे, तर खऱ्या अर्थाने सगळ्या पेपरमध्ये बातमी कशी येईल आणि ही पोरगी काम करते, एक लढा लढते, जिंकते, याचं कौतुक सरांना फार असायचं. आणि म्हणून ते प्रत्येक पेपरमध्ये स्वतःहून बातमी द्यायला म्हणजे हे करायचे, प्रयत्न करायचे. ह्या पोरीला आपल्याला चार चौघांच्या मध्ये उभं करायचं आहे, समाजवादी महिला सभा तिला हाताळायची आहे, हे सतत त्यांच्या मनामध्ये असायचे. आणि हे जे पाच सहा लोक होते समाजवादी, गोमारे साहेब असतील माझे सहकारी, त्यांच्याबरोबर मी बरेच वर्ष काम केले, शहरकर सर होते, जयंत वैद्य सरांनी तर अक्षरशः बाराखडी शिकवल्यासारखं मला त्यांनी राजकारण करायला शिकवलं, समाजवाद काय आहे हे मला त्यांनी समजावून सांगितलं, त्या पद्धतीने मला काम करायला लावलं. त्याच्यामुळं माझ्या जीवनामध्ये जे अनेक माणसं आली, अनेक माणसांनी मला घडवलं, त्याच्यामध्ये वरचं स्थान त्यातला शहरकर सरांचं आहे. आज ते गेलेत, मला या ठिकाणी असं वाटतं की माझे वडीलच गेले, कारण मी वडिलांना बघितलेलं नाही. मला वडिलांच्या रूपामध्ये अशीच माणसं भेटली आणि त्यांनीच मला आशीर्वाद दिले. आणि आज मला तेच दुःख आहे की माझे वडील आज माझ्यापासून दूर गेले. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, त्यांच्या कुटुंबियांना हा धक्का सहन करण्याची शक्ती मिळो. आरळीकर परिवारांच्या वतीनं आणि महिला काँग्रेसच्या वतीनं मी आदरपूर्वक अभिवादन करते.
गुरुजींवर प्रेम करणारे या सभागृहातील उपस्थित सज्जन हो, तेरा मे दोन हजार चोवीसला गुरुजींनी आपला देह ठेवला. गुरुजींचा संपर्क तसा एकोणीसशे एकोणसत्तर पासूनचा, पाचवीत असल्यापासून राजस्थान शाळेत ते माझे गुरुजी होते, ते थेट दहावीपर्यंत. त्यावेळेला शिक्षणाची पद्धत अतिशय वेगळी असायची. एका वर्गाला एकच गुरुजी, पण अनेक वर्ग वर्गांचा एकच गुरुजी असलेले हे एकमेव व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व मी पाहिले. गुरुजी सगळेच विषय शिकवायचे, हरफन मौला म्हणायचं ना आपण, असे गुरुजी होते. गुरुजी मराठी शिकवायचे, उत्कृष्ट हिंदी बोलायचे, हिंदी शिकवायचे, समाजशास्त्र शिकवायचे. आम्हाला एक विषय होता, अतुल तुला आठवत असेल, नागरिकशास्त्र म्हणून.
प्रॅक्टिकल नागरिकशास्त्र गुरुजींनी आम्हाला शिकवलं. पाचवी सहावीतलं आमचं वय म्हणजे मॅच्युरिटीकडे जाणारं वय नव्हतं, तसं कोवळं वय असायचं. पण गुरुजींनी जे संस्कार केले ते आजही स्मरणात कायमचे राहतात. आम्ही मरेपर्यंत ते स्मरणात राहतात. अतिशय कडवा माणूस. मला सारखं म्हणायचे, अरे तू जैन है ना, जैन धर्म पर विश्वास है ना तेरा, तो जैनों की पंचसूत्री जो है उसका प्रैक्टिकल इम्प्लीमेंटेशन करो. गुरुजी खरोखरच महावीराच्या पंचसूत्रीवर जगले. मला इथे सांगायला निश्चित बरं वाटेल. माझे माझ्या वयाचे माझे मित्र असू शकतात, जसं प्रदीप माझा मित्र असू शकतो, अतुल माझा मित्र असू शकतो, Pradip nanandkar माझा मित्र असू शकतो, पण गुरुजी हे पिढ्यांचे मित्र होते. गुरुजींचा माझ्या वडिलांशी तेवढा स्नेहसंबंध, मी तर त्यांचा विद्यार्थी, परंतु माझ्या मुलाशी सुद्धा अधूनमधून कुठे दिसलं की अरे रुक जा इधर, आणि त्याला ते बोधामृत पाजवायचे. असे गुरुजी तेरा मेला त्यांनी आपला देह ठेवला. देह ठेवला परंतु तिथे ते थांबले नाही, नश्वर क्रियाकर्मात अडकले नाही. गुरुजींचं पहा किती देहा शेवटचा देह सुद्धा लोकांच्या कामी यावा, विद्यार्थ्यांच्या कामी यावा अशी सहेतुक भावना जपली. अशा उच्च कोटीच्या आत्म्यास मी कोचेटा परिवाराच्या वतीने, वर्धमान जैन श्रावक संघाच्या वतीने विनम्र अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करतो.
अधिकारी म्हणून नाही, बापूचं रूम वेगळं होतं शाळेमध्ये, परिहार सरांच्या बाजूला. परिहार सर कडक, त्याच्याहून बापूची शिस्त अधिक कडक होती. त्यांच्या रूममध्ये माचिले गुरुजी, सौताडेकर गुरुजी यांच्याशिवाय दुसऱ्यांना सहजासहजी एंट्री नसायची. पण कॉलेजमध्ये आम्ही चळवळीतली मुलं होतो, राजकारणाचा थोडासा गंध असायचा. त्यामुळे पत्रकार म्हणून म्हटलं बापूंच्या बरोबर राहिलं तर मग काही ऐकायला समजायला काहीतरी उपयोग होईल.
आणि आमची चांगली मैत्री जमली. मैत्री ह्या अर्थानं बोलतो मी की मोकळेपणा वाढला. आता म्हणजे पहिलं वैशिष्ट्य असं की वय विसरून विचाराशी सहमत असणाऱ्या लोकांच्या बरोबर बापू सहज मिसळून जायचे. मला आठवतंय की रात्री बात बातम्या लिहायचे, आता हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर एकदा मला त्यांनी सांगितलं की तिकीट लावायचं आहे आपल्याला. आपली सवय, आमची बार्शीकरांची सवय, जिभेला म्हणजे थुंकी लावायची आणि तिकीट लावायचं. बापूंनी तिथंच थांबवलं मला. ए म्हटले बंद कर, आधी हात धुवून ये, इथं स्पंज आहे, त्याच्यानंच तिकीट लावलं गेलं पाहिजे. ही शिस्त होती. मी म्हटलं बापू तुम्ही एवढं रोज पाकिट तुम्ही करताय, तुम्हाला याचं मानधन मिळतं का हो? अरे मानधन मिळेल नाही तर न मिळेल रे, त्याचे काय करायचं आपल्याला, आपलं आपलं व्यवस्थित चालते. लोकांची बातमी लोकांच्यापर्यंत पोचवण्याचं काम मी माझं प्रामाणिकपणानं करतो. कारण मराठवाडा पेपरचे ते खास वार्ताहर असायचे, पण त्यांनी कधी दोन पैसे घेतले नाही त्यांच्याकडनं. मला आठवतं की भाऊसाहेब साहेब त्यांचे खास मित्र, घराचं इकडं बांधकाम वगैरे, आणि त्यावेळेस त्यांचं बापूंचं आणि भाऊसाहेब साहेबांचं थोडंसं वैचारिक मतभेद झालेला होता. पण मैत्री अशी की त्यावेळेस नगराध्यक्ष, इकडं बांधकाम चालू, बापूंनी कधी त्यांना विचारलं नाही, भाऊसाहेबांनी त्यांना कधी सांगितलं नाही. त्यांचं घर उभं राहिलं, म्हणजे मित्रा तुझं घर तयार आहे, तू तिथं जा. मी बापूंच्या बरोबर आमच्या खूप गप्पा चालायच्या. मी बापूंना एकदा सहज म्हणालो, बापू म्हणजे तुम्ही तुम्ही व्हेरायटी, मी त्यांना किशोर कुमार म्हणायचो कधी कधी, कारण किशोर कुमार अनेक जे रोल्स असतात ते अगदी परफेक्टपणे राबवायचे. तसा हा किशोर कुमार आदर्श पत्रकार, लहानपणापासून अन्यायाच्या विरोधामध्ये खंबीरपणानं कसं उभं राहावं काय हे त्यांचं बाळकडून त्यांना मिळालेलं. म्हणजे बटाटे रताळ्याचा जो उल्लेख तुमच्या मुलाखतीमधला जो आहे की त्या काळामध्ये बॉम्ब सुद्धा घेऊन जाण्याची मानसिकता तयार असायची.